श्रिया डोळ्यांचा दवाखाना, अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया पाच हजार रुपयांपासून सुरू. पत्ता शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर एस टी बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. खिलारी हॉस्पिटल आणि I care, शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तेहतीस अडतीस अठ्ठ्याऐंशी. कष्टकरी, गोरगरीब, विधवा, अनाथ महिलांना कोट्यावधीला गंडा घालणाऱ्या H B N dairies and allied limited company विरोधामध्ये आणि अकोले संगमनेर तालुक्यामध्ये या कंपनीचा प्रमुख प्रशांत विश्वनाथ धुमाळ याच्या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेत आपल्या व्यथा थेट निवेदनाद्वारे अकोले पोलीस स्टेशन आणि तहसीलदारांना मांडल्या आहेत आणि कंपनीची चौकशी करण्याची मागणी या महिला आणि नागरिकांनी केली आहे. नातेवाईक आणि मित्रपरिवारांकडून पैसे गोळा करून या महिलांनी दोन हजार सहा ते दोन हजार चौदा पर्यंत भरणा केला, त्याचा परतावाही मिळाला. मात्र दोन हजार चौदा नंतर रकमांचा परतावा न मिळाल्यामुळे सर्वच एजंट महिला हवालदिल झाल्या. तर त्यांनी आपल्या व्यथा C NEWS MARATHIशी बोलताना व्यक्त केल्यात.
आम्ही आज ते निवेदन दिलं. आमचं एवढंच, आम्ही स- सर्व म्हणता भाऊ तुम्ही प्रशांत धुमाळच्या विरोधात का निवेदन दिलं, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की वरिष्ठांनी आम्हाला थोडी साथ दिली पाहिजे. वरिष्ठांनी ग्राउंड लेवलला जरा सगळ्या पॉलिसी आम कस्टमर लोक असतील, सगळे आमचे ग्राहक असतील, त्यांना थोडासा धीर दिला पाहिजे. कुठं पेपरलाही बातम्या टाकतात नाही, कुठं काहीच करत नाही, खाली येऊ नाही. जेव्हा पॉलिसी भेटत होत्या तेव्हा हे स्वतः रात्रंदिवस आमच्या दारची माती थोडी करत होते. आणि आज आम्ही या सर्व महिला आम्हाला गुंतून ठेवलेलं आहे. आम्हाला स्थानिक ठिकाणी किती लोक त्रास देतात, आम्हाला लोक राहणं मुश्किल केलेलं आहे. लोक म्हणतात आणि धुमाळ साहेब मग बिंदास गाव सोडून मुंबईला निघून गेले आणि सांगतात का ज्यांच्याकडे पॉलिशा काढल्या त्यांच्याकडे तुम्ही जा. आता आम्ही करायचं काय? त्यांचं ऑफिसही बंद आहे आणि लोक तर आम्हाला राहणं मुश्किल केलेलं आहे. मग सर्व आम्ही महिलाच आहेत, हे पुरुष लोक मात्र प- पैसे गोळा करून शांत.
आम- म्हणजे सगळ्या यांची लवकर काळजी केली पाहिजे ना, आम्हाला लवकर न्याय भेटला पाहिजे एवढीच इच्छा आहे. आणि खूप लोक म्हणजे आम्हाला पण पुढचे लोक त्रास देतात ना, गोरगरिबांचा पैसा आहे तो लवकर मिळावा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की सिनियर लोकांनी खालपर्यंत ग्राउंडला येऊन आम्हाला त्यांनी थोडंसं समजून सांगायला पाहिजे. आम्हाला खूप त्रास होतोय खाली.
जिल्हा
एस बी एनचे पैसे लोकांनी भरले, लोकांनी धुणं भांडे करून एक एक रुपया जमा करून तिथं पैसा नेऊन भरला आणि आता ते पाच सहा वर्ष होऊन गेले, त्याच्यावर चार वर्ष जास्त झाले.
तेच ना, ते म्हणतात सीएमचं लेटर आहे तुमच्याकडं, सगळी कामं झालेली आहे, पैसे भेटतील, पोलीस स्टेशन वाले. आता हे कवर आता आपल्याला हे काय सांगणार, सहा सहा महिने.
लोक म्हणते आम्हाला व्याजाचाही पैसा पाहिजे, नाही तर मग तुझे घरदार विकून दे. आता माझ्याकडे एवढी काय ऐपती नाही आहे त्यांचा पैसा द्यायला. मी स्वतः अपंग आहे, मी राजूरगावची राहणारी आहे. मला राहणं मुश्किल केलेलं आहे लोकांनी. मी वर्षभर घराच्या बाहेर होते, नातेवाईकात सुद्धा मला तोंड दाखवायला जागा राहिलेली नाहीये.
आता म्हणतात एकशे
मी त्यांचे सुद्धा ते प- हे आणलेले पैसे त्यांचे तिथून भरून आणि इकडे आणून भरलेले. लवकरात लवकर भेटावा आणि शेवटचा निर्णय पटकन त्या लोकांनी खाली येऊन सांगावा.
मग काय येड्यावाकड्याशिवाय.
प्रशांत धुमाळ लोक,
लोक फार त्रास होतो आम्हाला पण या गोष्टींचा.
प्रशांत धुमाळ आमची काही दखल
लवकरात
खूप त्रास आहे
घेत.
लवकर पैसे भेटले पाहिजे.
आम्हाला, खूप भांडणं होतात, खूप फार फाशी घ्यायची बारी आलेली आहे माझी.
खूप भांडणं होतं.
ज्या लोकांचे पैसे त्यांनी कंपन्यांमध्ये भरलेत ते लोक आता या महिलांना त्रास देत आहेत. नातेवाईकांमध्ये देखील मोठा बेइज्जतपणा आलाय. या सर्व परिस्थितीमध्ये खरं तर कंपनीनं यांना वाऱ्यावर सोडता कामा नये. मात्र यापूर्वी अनेक कंपन्या या देशामध्ये सुरू झाल्या आणि त्या बुडाल्यात. कोट्यावधी रुपये बुडाले तरीही लोक शहाणे होत नाहीत. कंपनीचे मालक चालक कोट्यावधी रुपये कमवतात, एजंटांना मात्र समाजामध्ये तोंड काढणंही मुश्किल होतंय. सुभाष खरबससह राहुल वेताळ, C News Marathi, Akole.